नकाने रोड केले नगर येथे सुवर्णकार संघटनातर्फे श्री संत नरहरी महाराज पुण्यतिथीनिमित्त प्रतिमा पूजनसह विविध कार्यक्रम संपन्न. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता धुळे शहरातील नकाने रोडवरील केलेनगर दत्त मंदिर आवार या ठिकाणी नकाने रोड परिसर संघटनेच्या वतीने श्री संत नरहरी महाराज यांची पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुवर्ण समाजाचे अवैध दैवत संत श्रेष्ठ नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच मान्यवरांचाही याच ठिकाणी सत्कार अध्यक्ष दिलीप सोनार व सर्व सदस्यांच्या वतीने करण्यात आला. तसेच चिमुकली यांनी स्वागत गीत सादर केली. या कार्यक्रम प्रसंगी माजी महापौर चंद्रकांत सोनार हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. ज्येष्ठ सामाजिक सुनील तात्या देवरे, ज्येष्ठ समाजसेवक जगदीश देवपूरकर, उपाध्यक्ष संभाजी गाळणकर, नगरसेवक देवादादा सोनार, चेअरमन शिक्षण समितीचे नानासाहेब विस्पुते, माजी अध्यक्ष अजय सेठ नाशिककर, मनप्पा नगर सचिव मनोज वाघ, पारस देवपूरकर, दीपक वारकर, नरेश गाडगे या सर्व संघटना प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन करणारे अध्यक्ष दिलीप बी सोनार, ज्येष्ठ मार्गदर्शक सुभाष बी विस्पुते, उपाध्यक्ष संतोष कासोदेकर, सचिव नाना भाऊ आर वाघ, खजिनदार विनंद व्ही सोनार, विशेष निमंत्रक माधवराव विस्पुते व सर्व कार्यकारिणी सदस्य आणि केलेनगर व इतर कॉलनीतील नागरिक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सुवर्णकार सकाळी आपल्या संत नरहरी महाराज पुतळ्याचं पाद्यपूजन आणि त्यानंतर रॅलीनंतर मग श्रमिक कारागीर संघटनेच्या वतीने कारागीर आपला जो कारागिरांचा जो चौक आहे त्या ठिकाणी पूजन करण्यात आलं. फलकाचं पण त्या ठिकाणी पूजन करण्यात आलं आणि नंतर मग सुवर्णकार त्या ठिकाणी जे काही समाजामध्ये गुन्हे आहेत, ज्येष्ठ आहेत, ज्यांनी काही आपल्या याच्यामध्ये प्रगती केली, काही पुरस्कार प्राप्त केले, त्या ठिकाणी त्यांना सगळ्यांना आपण सत्कार केला. अशा प्रकारचं आजचा दिवस सुवर्णकार समाजाच्या वतीने दिवस समाजाच्यासाठी फार भाग्याचा दिवस आहे. मी केलेनगर मधले हे जे आपले पदाधिकारी आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी जाहीर अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.
पुत्रासारखं प्रेम करतात, आमच्या प्रत्येक गोष्टी ऐकून घेतात, असे आमचे तात्यासाहेब आदरणीय सुनीलजी देवरे, सुवर्ण उद्योजक आणि ज्यांच्या उपस्थितीत, खास उपस्थितीत हा आजचा कार्यक्रम होतोय, असे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय अजयजी नाशिककर, म्हणून आदरणीय मनोजजी वाघ, जे आपल्या ज्यांच्या प्रेरणेतून ही संघटना उभी राहिली. खरं म्हणजे मागच्या वर्षी संघटना स्थापन करण्याचं कुठलंही प्रयोजन नव्हतं, परंतु ज्यांची नेहमीच प्रेरणा असते अशी तात्या साहेबांनी सांगितलं आणि ज्यांचं आम्हाला नेहमीच मार्गदर्शन लाभतं ते आमच्या केलेनगरचे आदरणीय श्री रावसाहेब सुभाषजी विस्पुते यांच्या मार्गदर्शनाखाली ही संघटना स्थापन झाली. खरं म्हणजे वर्षभरात आम्ही कुठलाही सामाजिक उपक्रम राबवू शकलो नाही, त्याबद्दल मी खेद व्यक्त करतो. मध्यंतरी दोन उपक्रम राबवण्याचा आमचा प्लॅनिंग होता, पण काही अडचणी आल्या आणि त्या राबवू शकलो नाही. परंतु त्यानंतर आलेला हा वर्षभरातला नरहरी पुण्यतिथीचा प्रसंग आम्ही आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साजरा करत आहोत. बापूसाहेब, ही संघटना एक कुटुंब आहे. आमची सदस्य संख्या जरी कमी असली तरी पण भविष्यात आम्ही सदस्य संख्या वाढवणार आहोत आणि सामाजिक सेवेचं जे व्रत आहे ते आम्ही कायम ठेवणार आहोत. मागच्या वर्षी संघटनेची स्थापन स्थापना झाली, खरं हे दुसरं वर्ष आहे. यापुढे आम्ही प्रत्येक कॉलनीत जाऊन आपले जे काही सामान्य सुवर्णकार बांधव आहे त्यांची नोंदणी करून त्यांना समाजाच्या मुक्त प्रवाहात कसा आणता येईल याची आम्ही काळजी घेऊ. आदरणीय बापूसाहेबांचं शेड्यूल खूप व्यस्त असतं, तरी सुद्धा बापूसाहेब आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला येतात. त्या बापूसाहेबांचं, आदरणीय तात्यासाहेबांचं, दादासाहेबांचं, नानासाहेबांचं मी खास आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमाची सूत्र श्री राकेश भाऊ गहाणकर यांच्याकडे देतो.